काढतायत ना, असं आहे की कॉपरेट नाही करत का तुम्हाला? करतायत ना कॉपरेट, तरी पण कशाला असं?
जातात, सगळं काही करतात. मग आम्ही कुठे राहायचं, कुठे जायचं सांगा? आत्महत्या करायची पाळी आली आमच्यावर. बस झालं आता, बस. 73 वर्ष झिजलो इकडे. सगळं का पाणी काढला, चिखल काढला घरातून, सगळं काय काढलं, पाणी आला तरी. मग एवढं एवढं पाणी आमच्या पाय बाया आमचं पाण्याला जायचे एवढं इथपर्यंत आम्ही इकडे इथपर्यंत आहे मी. आणि कोल्यांचा धंदा करता करता दोन गलबतामध्ये आता नाही जावत.
पोलिसांनी मी पाया पडून सांगितलं त्यांना, हे बघा, माझ्या मुलाला राहायला एक घर नाही मिळत. इकडे हाट्या लहान मुलं आहे, याच्यावर बघा. हे वर्ष तोडलं ना, आता बस करा, तो कागद टाकून राहील, बंद करा, पाया पडतो तुमचा.
आमच्या घरावर काय अन्याय करतात एवढा? जसे ते लोक राहतात 56 मध्ये, तसं आम्ही पण राहतो ना, मग आमच्यावर एवढा अन्याय का करा?
लेडीज पोलिसांनी मला उघडं नागडं केलं. लेडीज पोलिसांनी मला उघडं नागडं केलं जबरदस्तीने आणि मला दोन्ही हातावरून पायावरून उचलून बाहेर फेकली.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे अर्नाळ्यामध्ये. ज्या ठिकाणी मी उभा आहे तो सर्वे क्रमांक आहे 56 अ आणि या 56 अ वरती या 6 कोळी बांधवांच्या झोपड्या होत्या. गेल्या 30 ते 35 वर्षापासून हे कोळी बांधव मासेमारीचा व्यवसाय करतात, त्याच्यातून आपला उदरनिर्वाह चालवतात आणि या ठिकाणी राहतात. जरी गुरुचरणची जागा असली तरी स्पष्टपणे सातबाऱ्यावरती असं लिहिलेलं आहे की कोळी बांधव या ठिकाणी घरं बांधू शकतात. तरी देखील तहसीलदार यांच्या बोलण्यावरून आज या ठिकाणी तोडक कारवाई झालेली आहे. अमानुषपणे ही तोडक कारवाई केलेली आहे. पोलीस प्रशासनाने महिलांवरती जबरदस्ती केलेली आहे. जाणून घेऊया नेमकं सगळं प्रकरण काय आहे. जिथे तोडायचं आहे तिथे मात्र हे प्रशासन मूठ घेऊन बसतं आणि जिथे तोडायचं नाही त्या लोकांची घरं तोडतं. याचा अर्थ नेमकं काय काढावं?
कोळी समाज जर म्हटलं तर मुंबई, ठाणे, कल्याण हे सगळे जे जिल्हे आहेत ते आपल्या कोळी बांधवांचे जिल्हे आहेत. जर कोळी बांधवांवरतीच ही वेळ येत असेल तर मग सामान्य बाकीच्या नागरिकांचं काय होत असेल, जाणून घ्या नेमकं सगळं प्रकरण काय आहे. काका, नाव सांगा तुमचं.
मोरेश्वर हरिश्चंद्र मेहर.
किती वय आहे तुमचा?
आमचं 73 वर्ष आहे.
73 वर्षापासून तुम्ही इथे राहताय.
आम्ही 73 वर्षापासून कोळी बांधव, आम्ही इकडे जाळं सुकवायचे. आमची जाळे इकडे ते वगल म्हणतात त्याला, त्याला त्याच्यात कलर द्यायचा जाळ्यांना आणि इकडेच राहायचे. इकडेच आम्ही हे केलं आणि इकडे पावसाने भरायचं. आम्ही घरं बांधता बांधता आमची परिस्थिती तशी नव्हती पहिली, म्हणून आमच्या परिस्थिती मनामध्ये इकडे पाणी यायचं ना, खारं पाणी यायचं इकडे न. ती जागा आजपर्यंत आम्ही तशी जतन करून ठेवलेली आहे. 55 वर्ष झाले आम्ही इकडे राहतोय आणि सगळं आमच्या आता मुलं झाले, 6 जण भावंड आहेत, त्यांची मुलं झालीत सगळे मुलं. आमचा मुलगा पण मी ह्याला संस्थेला वावलेला आहे, पोलीस ह्याच्यामध्ये पण जातो, पण आम्ही कोणावर अशी दुसरी कारवाई केली नाही आणि खोटं पण बोललं नाही की आम्ही राहतो ना, आमच्या मला पारापोरांना तरी उपयोगी पडेल.
बरोबर.
ही जागा आमच्या पारापोरांना कुठल्या तरी उदरनिर्वाह होईल. आता एका घरामध्ये एक एक आता 6 भावांची मुलं इकडे कुठे राहणार, कुठे काय करणार? ही जागा नसली तर आम्ही कुठे राहणार? आणि जपून ठेवलेली जागा यांना कशाला पाहिजे? गावकऱ्यांना काय करणार? आणि पोलीस यंत्रणाला आहेत समोर जागा शिकार लोकांनी बांधलेली आहे, त्यांची पण त्यांच्यावर पण कारवाई करा. आमच्यावर जशी केली, आमच्या पोटावर नांगर फिरवलाय तसं त्यांच्यावर पण फिरवा ना नांगर. मग त्यांना समजेल की गावकऱ्याला पण की कोण कुठे राहतो. 56 म्हणजे सगळेच आहेत ना, आणि आजूबाजूला पण 56 मध्ये आहेत.
बरोबर.
मग आमच्यावरच का, आमच्यावर का अन्याय करतात? आम्ही काय कोणाचं काय लुटलंय, काय केलं? आता राहतात एवढंच आहे. आता इकडे राहणारी घरं आम्ही लाईट घेऊन सगळं काय करतात, उदरनिर्वाह करतात, आमची पोरं कामावर जातात, सगळं काय करतात. मग आम्ही कुठे राहायचं, कुठे जायचं सांगा? आत्महत्या करायची पाळी आली आमच्यावर. बस झालं आता, बस 73 वर्ष झिजलो इकडे. सगळं का पाणी काढला, चिखल काढला घरातून, सगळं काय काढलं, पाणी आला तरी. मग एवढ्या एवढ्या पाणी आमच्या पाय बाया आमचं पाण्याला जायचे एवढं इथपर्यंत आम्ही इकडे इथपर्यंत आहे मी. आणि कोल्यांचा धंदा करता करता 2 गलबता म्हणजे आता नाही जावत, पायाने राहत नाही तरी आम्ही जातो.
बघा काय व्यथा आहे. एक कोळी बांधव आज प्रशासनाला ही व्यथा सांगतो. इकडचेच नेते मंडळी आहेत, त्यांच्या सांगण्यावरनं ही तोडक कारवाई केली जाते का आणि कशासाठी? कोण आहेत ही लोक? ही काय बांगलादेशातून आलेली लोक आहेत का? जाणून घेऊया. ज्यावेळेस तोडक कारवाई होत होती त्यावेळेला इथे काही मुलांना चक्कर देखील आलेली. काका, नाव सांग तुझं.
दामोदर. दामोदर.
तुझं पण घर तुटला?
हा, माझं पण तुटलं. आम्ही 55 वर्ष झाली इथे जमीन आम्ही कसलेली आहेत, भात पण लावलेला, शेती केलेली आम्ही. आता सोमवार तुम्हाला दिसतो, आता केळ्यांचे भाग लावलेले आहेत. तरी आम्ही असं सांगतात, तुम्हाला जर पाजत असेल, दोन वेळा तहसीलदार आला, दोन वेळा तहसीलदार आला, तहसीलदार सांगतो तुम्हाला ह्यांच्या ह्यांच्या बदले आम्ही हे करू संत हो चालेल आम्हाला. आम्हाला तुम्हाला ही पर्याय जागा पाजत असेल तर आम्हाला दुसरी आम्हाला द्या.
बरोबर आहे.
तर ते पण झालं.
तुम्ही काय करता?
आम्ही मच्छीमाराचेच धंदा करतो.
मच्छीमारच आहे तुम्ही, म्हणजे मच्छीमारूनच तुमचा उदरनिर्वाह चालतो.
मच्छी हा, तोच करतो.
बघा आज त्यांची काय अवस्था आहे. आई, किती वय किती आहे तुझा?
80.
80 वर्षापासून इथंच राहते का?
हो.
तू काय करते?
मी काय घरीच राहते, मी काय करणार?
मग मच्छी सुकवते का?
नाही चुकवत, मी घरीच बसते.
घरीच बसते. मग आज पोलीस जेव्हा इथे आले होते काय परिस्थिती होती तेव्हा?
तेव्हा पोलिसांनी मी पाया पडून सांगितलं त्यांना, हे बघा माझ्या मुलाला राहायला एक घर नाही मिळत, इकडे हात्या लहान मुलं आहे याच्यावर बघा, हे वर्ष तोडलं ना आता बस करा, तो कागद टाकून राहील, बंद करा, पाया पडतो तुमचा.
हा.
पण ते काय ऐकलेच नाही. या बाई किती वेळा पाडली त्यांनी, त्या लोकांनी. मी बोंबा पाड लागले मला लोटून देतात काठीने. मी म्हातारी माणसं मला खेचून काढतात. मी त्यांचा पाया पडते, उभरू बस कर, बंद करा, आता नको, पाडलंय ना, बस झालं.
सांगते ह्यांना पण उचलून सांगते गाडीत टाका, सांगते यामध्ये अडथळा करतात, गाडीत टाका. मला पण उचलून असं न्यायला लावलेली, सगळी माझी साडी सुटलेली तरी सुद्धा त्यांना दया नाही आली. आणि एवढी एवढी रिक्वेस्ट करते तरी सुद्धा ना. माझा 13 वर्षाचा मुलगा चक्रीने बेशुद्ध पडला, त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं, तरी सुद्धा यांना लोकांना दया नाही. ते गावकरी सांगितल्याच्या विरोधात त्यांनी आमच्या घरावर बुलडोजर चालवला. आधी सांगतात तुम्ही पत्रे काढा व्यवस्थित, पण ते गावकर आले आणि गावकऱ्यांच्या सांगितल्यावर बुलडोजर चालवला आमच्या घरावर.
पार्श्वभूमी अशी नाहीये की आम्ही त्यांच्या विरोधात कुठली कारवाई केली. आम्ही कोणाच्याही विरोधात कुठली कारवाई करत नाहीये. आम्ही आमचा हक्क मागतोय. 1955 पासून, जवळजवळ 55 वर्षापासून आमचा इथे जमिनीवर कब्जा आहे. सगळ्यात पहिली नोटीस आम्हाला 55 वर्षापूर्वी आली होती. त्यानंतर सरकारने आमच्या ताब्यात ही जमीन अशी म्हणून दिली की ही गुरचरण जागा आहे आणि गावातले कोळी बांधव इथे घर बांधू शकतात.
करतोय. त्यांना 2-3 वर्षापूर्वी पहिला नोटीस आली होती की तुम्ही हे अतिक्रमण हटवा. ही कुठल्याही पद्धतीची कायदेशीर कारवाई नाही, पूर्णपणे बेकायदेशीर कारवाई आहे आणि फक्त आणि फक्त राजकीय पक्षाच्या दबावापोटी ही कारवाई चालू आहे. ह्या घराला नोटीस, ह्या जी 6 घरांवर आज कारवाई झाली ती 1979ला पहिली नोटीस आली होती आणि ते 6 जणांचे 6 नावं आहेत आणि ही पहिली नोटीस आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे घर अतिक्रमण नवीन आहे अशातलं सांगता येणार नाही. दुसरी गोष्ट की हा जो सातबारा आहे सर्वे नंबर 56 अ, टोटल 30 एकरचा प्लॉट आहे आणि त्या 30 एकरमध्ये स्पष्टपणे सातबारा लिहिलंय की सदर पैकी जागा कोळी लोकांना कायमस्वरूपी घर बांधून राहण्यासाठी दिलेली आहे. मग जर कोळी लोकांना कायमस्वरूपी घर बांधून राहण्यासाठी दिले आहेत तर ही जी घरं आहेत, आता हे कोळी नाहीत का? हा कोळ्यांचा पेहराव आहे आणि ही कोळी लोक आहेत. आणि जीवावर उदार होऊन कोळी लोकांची एक ओळख आहे की जीवावर उदार होऊन बोटीत जातात आणि जीवावर उदार होऊन ती मच्छी पकडतात आणि संपूर्ण जगाला मच्छी खावडवतात. आज त्या कोळी लोकांचा संसार रस्त्यावर आलेला आहे. आमची कुठल्या जातीविरोधात लढा नाही, आमचा कुठल्या धर्माविरोधात लढा नाही. आम्हाला एवढंच सांगायचंय की फक्त आणि फक्त 56 अ मध्ये ही 6 घरं नसून 3 ते 4 हजार लोकांचे अतिक्रमण आहेत आणि ती असली पाहिजेत. आम्हाला त्या अतिक्रमणाला काडी मात्र विरोध नाही, कारण की सातबारा त्यांना संरक्षण देतोय की कायमस्वरूपी घरं बांधून राहा. आम्हाला एवढं सांगायचंय, त्यांनाही जगू द्या आणि आम्हालाही जगू द्या. दबावापोटी कारवाई झाली, ही बेकायदेशीर कारवाई आहे आणि त्या महिलांना अतिशय नग्न करून त्यांना खेचलं त्या घरातून, त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नाही. दोन, एक लहान मुलगा आहे, मुला शाळेत जातो आणि एक ज्येष्ठ महिला आहे आणि एक दुसरी महिला आहे. ही लोक अजून सुद्धा दवाखान्यात ऍडमिट आहेत, ती बेशुद्ध आहेत. जर उद्या त्यांच्या जीवाला काय झालं, ह्या सगळ्या सदम्यामुळे राहतं घर त्यांना बाहेर काढलं आणि जर त्यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल ह्या नायब तहसीलदारांवर झाला पाहिजे, ही मागणी घेऊन. आणि दुसरी गोष्ट की सर्वप्रथम ह्या लोकांचं जे नुकसान झालंय त्यांची तात्काळ नुकसान भरपाई भेटून मिळाली पाहिजे आणि त्यांची जी समाजात बदनामी झालंय आणि तुम्ही जो शब्द दिला होता तहसीलदारांनी की आम्ही सर्व परप्रांतीयावर कारवाई करू, ती कारवाई झाली पाहिजे. नाही तर आम्ही आजपासून त्यांना 28 तारखेपर्यंत वेळ देतो की 28 तारखेला नायब तहसीलदार देवकाते यांच्या दालनात हे सगळी लोक आम्ही नेऊन बसवणार आणि तिथे आम्ही चुली पेटू. जर आम्हाला शासनाने राहण्यासाठी घरं दिल्यात तर मग तुम्ही कशी काय तोडता आणि कोणाच्या दबावापोटी तोडता? माझं असं म्हणणं आहे की ह्या देशात लोकशाही आहे, हुकुमशाहीचं राज्य नाही. आणि इतरही जे विरोधी पक्ष महाविकास आघाडीचे लोक असतील किंवा आगरी सेना असेल, ह्या सर्वांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही 28 तारखेच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि ह्या प्रशासनाला जाब विचारा. कारण की वसईमध्ये जी आता गुंडगिरी चाललंय, पूर्वी आपण सांगायचो बहुजन विकास आघाडीची गुंडगिरी आहे, तुम्ही सातत्याने बहुजन विकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेत होत्या, निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बहुजन विकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेतल्या, पण आज हे काय चाललंय भाजपच्या राज्यात, ही अपेक्षा नव्हती. इथले आमदार जे आहेत स्नेहा दुबेताई, ह्यांना आम्ही असं ओळखतो की ठीक आहे बहुजन विकास आघाडी गेली, भाजप आली, जरी भाजप विरोधी असली आमच्या तरी नेहाताई जे आमदार आहेत ह्या चळवळीतून वरती आल्यात, श्रमजीवी संघटनेतून त्यांनी जन्म घेतला आणि तिथून या वर आल्यात. आम्हाला त्यांच्याकडनं तरी अपेक्षा नव्हती की अशा पद्धतीने लोकांची घरं बेघर होतील.
आई, तू तुझे कपडे फाडले असं सांगतात.
मी जेव्हा आता आमच्या हे 56 ए मध्ये गावराम जळणीमध्ये आम्हाला राहण्यासाठी मी 15 वर्ष इथे माझ्या अपंग मुलगा, हँडिकॅप, 100% हँडिकॅप मुलगा होता, त्याला कपड्याची पण हे नव्हतं, त्याला घेऊन मी इथे 15 वर्षापासून राहते. जेव्हा माझं घर तोडायले तेव्हा मी त्यांच्या जेसीबीच्या पुढे आली, मी हातापाया करते मारते, त्या बाये लेडीज पोलिसांनी मला उघडं नागडं केलं जबरदस्तीने आणि मला दोन्ही हातावरून पायावरून उचलून बाहेर फेकली.
ही सगळी जी लोक आहेत ही कोळी बांधव आहेत, समुद्र किनाऱ्यावरती राहतात, समुद्रात मासे पकडून आपला उदरनिर्वाह चालवतात. जमिनीचा जर विषय आपण काढला तर जवळजवळ 30 एकर जागा ही गुरुचरण जमीन आहे. याच्या बाजूला आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उभं राहिलेलं आहे. ते बांधकाम का तोडलं गेलं नाही? तहसीलदारांनी कोणाच्या सांगण्यावरनं ही कारवाई केली? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.